नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की सेकंड फेजची एक निवड यादी जाहीर झाली आहे, विदाऊट इंटरव्ह्यूची यादी जाहीर झाली आहे आणि जसं की मेरिट अगदी एक ते दोन मार्कांनीच खाली आलेलं आहे. काही कॅटेगरीचं मेरिट तर एकही मार्कांनी आलेलं नाही आहे. जर समजा एकशे एकशे पंधरावर असेल तर एकशे पंधरावाले जे शिल्लक होते म्हणजे बाकी होते तेच लागलेले आहेत. आणि मी तुम्हाला काल सांगितले की दीड हजार जागा होत्या, जवळपास अकराशे काही समथिंग काहीतरी जागा भरल्या गेल्या. आता सगळ्यांना आता ही प्रतीक्षा आहे की विथ इंटरव्ह्यूची यादी ती केव्हा लागणार, बरेच जण ह्या कमेंट करताय. तर मित्रांनो ती आज उद्यामध्ये लागून जाईल, शक्यतो पंचवीसच्या आतच लागणार आहे, आत बाहेरच, त्यापेक्षा जास्त उशीर होणार नाही. परंतु सगळ्यांचा सातत्याने एकच प्रश्न आहे की मॅडम माझा नंबर लागेल का आणि आता विथ इंटरव्ह्यूला मेरिट किती मार्काने खाली येईल. हे बघा, एक गोष्ट आहे की विथ इंटरव्ह्यूच्या जागा आहेत थोड्याशा जास्त, परंतु किती भरल्या जातील हे आता सांगू शकत नाही, कारण प्रत्येक वेळी आपण बघितलं जेवढ्या जागा असतात तेवढ्या जागा न भरता उमेदवार मिळाले नाही. मग आता ते माजी सैनिक असो किंवा म्हणजे स्पोर्ट्स पर्सन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या कॅटेगरीतलं असो की अन्य माहीत नाही, परंतु अशा पद्धतीने आपल्याला सांगितलं जातं की हे हे उमेदवार मिळाले नाही. तर आता मग तेवढे जर मागच्या पहिल्या राऊंडला चारशे साडेचारशे की पाचशे उमेदवार मिळाले नाही तर त्यासाठी कन्व्हर्जन राऊंड व्हावा असं सर्वजण म्हणत आहे. तर त्यासाठी एक प्रबळ पाठपुरावा करावा लागेल, तेव्हा तो राऊंड होईल. आता राहिला प्रश्न की विथ इंटरव्ह्यू यादी केव्हा लागणार, तर ती मी तुम्हाला सांगितले एक दोन दिवसामध्ये लागेल. आता विथ इंटरव्ह्यूमध्ये मेरिट किती मार्कांनी खाली येईल असं सगळ्यांचं म्हणणं आहे की किती मार्कांनी खाली येईल. तर मी तुम्हाला एक गोष्ट आता सांगते की मेरिट हे फक्त आणि फक्त दोन ते तीन मार्कांनी मित्रांनो खाली येईल. कोणी जर तुम्हाला सांगत असेल की पाच ते सात मार्कांनी खाली येईल तर तेवढं मला शक्य वाटत नाही. याचं कारण असं की आता सध्या मेरिट ज्या मार्कांवर आलेलं आहे, तुम्ही बघा आता सगळ्या संस ज्या आस्थापना आहेत ना आपल्या, जेवढ्या जाहिराती दिलेल्या आहेत त्यांच्या याद्या तुम्ही बघा, त्यामध्ये त्यांनी पहिल्या पेजेसवर दिलेलं आहे की कुठपर्यंत मेरिट लागलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या आपल्या कॅटेगरीचा अंदाज येऊन जातो की हे हे मेरिट इथपर्यंत लागलेलं आहे. आता मी जनरलचं सांगते, जनरल वुमनचं मेरिट एकशे दहापर्यंत आलेलं आहे. तर मग आता एकशे दहावाले पण काही शिल्लक आहेत हे आपण विसरता कामा नये. म्हणजे एकशे दहावर मेरिट आहे म्हणजे एकशे दहापासून सुरुवात होणार, मग एकशे दहा, एकशे नऊ, एकशे आठपर्यंत मेरिट येऊ शकतं. आता बरेचसे जण म्हणतात की एकशे पाच आहेत मला, तर मी फक्त ओबीसीचं उदाहरण देते, ओबीसीचं मेरिट एकशे अकरावाले पण काही लागलेले नाही आहेत, एकशे अकरा, एकशे दहा, एकशे अकराचा I think. <coughs> मग एकशे पाचवाला विचारतो की मॅडम ओबीसीमध्ये एकशे पाचला माझं होईल का? हे बघा, जागा भरल्या गेल्या तेवढ्या तर तिथपर्यंत येऊ शकतं, परंतु जर तेवढ्या जागा भरल्या नाही गेल्या ना तर तुम्ही दोन ते तीन मार्कावालेच तुम्ही थोडे होप ठेवा. आता मी हे यासाठी म्हणते की आपल्या पुढे थर्ड टेट आहे तर तिथे आपण फोकस केलेला जास्त बेटर राहील. मला माहीत आहे की आता हा म्हणजे हे कसं परीक्षा दिलेली आहे, घास आपल्या तोंडाशी घास आलेला आहे आणि अशा वेळी आपल्याला वाटणं तितकंच साहजिक आहे. परंतु आता जेव्हा यादी लागेल तेव्हा आपल्याला कळेलच. त्या यादीच्या मागे जास्त न पळता मला असं वाटतं की आपल्या थर्ड डेटवर जास्त फोकस केलेला बेटर राहील. तरी पण मी तुम्हाला सांगते की प्रत्येकाने आपल्या कॅटेगरीमध्ये वुमनचं जे रिझर्वे वुमन जर असतील तर ते रिझर्वेशन वुमनचं आणि जे मेल असेल तर त्यांनी जनरल रिझर्वेशन जे आहे तिथपासून पुढे खाली दोन ते तीन मार्क होप ठेवा. पाच मार्कवाल्यांनी तेवढी होप ठेवली नाही तरी म्हणजे नाही ठेवली तरी चालेल, कारण तेवढं मेरिट आता खाली येईल सांगता येत नाही. तरी पण एक आपण दोन ते तीन चार मार्क जास्तीत जास्त म्हणजे पाच मार्कांनी आत्तापर्यंत मेरिट आपण इतक्या वेळा बघितलं खाली आलेलं नाही. जर आलं तर चांगली गोष्ट, ते तुमचं नशीब, परंतु शक्यतो येणं म्हणजे मला तरी शक्यता वाटत नाही. आणि बरेचसे जण म्हणतात की मॅडम प्लीज हे मेरिट सांगा, याचं मेरिट किती लागलं. हे बघा, सगळ्या ज्या याद्या आहेत ना मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकल्या आहेत किंवा तुम्ही इतरही ठिकाणी बघितलं असेल तर तुम्हाला समजा प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा अन्य कुठलं मेरिट बघायचं असेल तर प्रत्येक यादीमध्ये तुम्ही चेक करा की तुमच्या कॅटेगरीचं ते मेरिट कुठं लागलेलं आहे. याद्या तुम्ही जर नसेल तर पोर्टलवर जा, तिथे डाउनलोड करून घ्या. याद्या आहेत आपल्या चॅनलवर आहेत, इतरही चॅनलवर आहे, तिथे बघा. असं नाही की आपल्या चॅनलवर बघितल्या गेल्या पाहिजे, तर तिथं जाऊन तुम्ही बघी म्हणजे बघा, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. कारण सगळ्याच याद्यांचा अभ्यास मी तरी केलेला नाही आहे. मी जनरल थोडासा अभ्यास केला की कुठपर्यंत मेरिट आलेला आहे, कोण कोण कुठ म्हणजे कुठपर्यंत खाली जाऊ शकतं, एक जनरलचा अभ्यास केलेला आहे ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्यामुळे तुम्हाला अंदाज येऊन जाईल. त्यामुळे आपण त्या पद्धतीने मग तसं प्रिपरेशन विथ इंटरव्ह्यूसाठी करू शकतो. आता विथ इंटरव्ह्यूमध्ये बऱ्याच जणांची होप्स आहेत की बाबा तिथे तरी होईल, तर I hope तिथे जर जास्तीत जास्त जागा, कारण खूप साऱ्या जागा विथ इंटरव्ह्यूच्या या कन्व्हर्जन राऊंडला होत्या, त्यामुळे खूप जण सॉरी या सेकंड फेजमध्ये विथ इंटरव्ह्यूच्या खूप साऱ्या जागा होत्या, त्यामुळे बऱ्याच जणांना होप्स आहेत. आता काही जणांचं म्हणणं, खूप जणांनी मला हा एक प्रश्न विचारला की मॅडम तुम्ही नव्हता का या राऊंडला, तुम्ही तुम्हाला प्रेफरन्स आले नाही का, किंवा तुम्ही माझ्याबद्दल की तुमचं सिलेक्शन झालं नाही का सेकंड फेजमध्ये. तर मी तुम्हाला सांगते की ऑलरेडी माझं जिल्हा परिषदेला झालेलं होतं, मला संस्थेमध्ये यायचं नाही आहे, मला पुन्हा जिल्हा परिषदच हवी होती आणि त्यात संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या जागाच नव्हत्या. संभाजीनगरची एकच संस्था होती जो मी एकच प्रेफरन्स दिलेला होता, तिथे माझं सिलेक् सिलेक्शन नाही झालं. आता बऱ्याच जणांना माहीत असेल की मला बऱ्याच जणांना माहीत नाही की माझं एक आहे की मला जिल्हा परिषदेमधून संस्थेमध्ये जाण्यात मी जास्त इंटरेस्टेड नाही आहे, त्यामुळे मला जिल्हा परिषदच हवी होती. आणि तुम्हाला माहिती की जिल्हा परिषदेच्या एवढ्या जागा नव्हत्या, त्यामुळे आता एक वर्ष झालेलं आहे, पुन्हा मग संस्थेमध्ये जाऊन पुन्हा पुढे पुढचे तीन वर्ष करावे लागतात की दोनच वर्ष, एवढं आपल्याला अजून त्याबद्दल क्लिअरिटी प्रशासनाने किंवा शासनाने दिलेली नाही आहे. तर त्यामुळे मी जिल्हा परिषदच आणि मग इथून जर दुसरीकडे कोल्हापूर किंवा अन्य ठिकाणी जायचं तर मग तो तेवढा बेस हे नव्हता, कारण एकूण एकच होणार होतं, परंतु त्यामुळे मी तेवढे प्रेफरन्स दिलेले नव्हते. आता हा प्रश्न म्हणजे बरेच जण मला कॉन्टॅक्टमधलेही विचारत होते की मॅडम तुमचं नाही झालं का किंवा तुम्ही नाही दिले का, तर प्रेफरन्स मित्रांनो आलेले होते पण तेवढ्या पद्धतीने दिले नाही आहे. आता बघूयात बाकीचं थर्ड टेट आहेच. तर अशा पद्धतीने गोष्टी आहेत. तर जे वाट बघत आहेत तर आजच्या उद्याच्या दिवसामध्ये आणि हॉल तिकीटही मला हॉल तिकीट तिकीटबद्दलही अगदी पर्सनल मेसेज करून विचारलं जात आहे. हॉल तिकीट एक दोन दोन दिवसामध्ये येऊन जाईल. काय माहिती आहे का, अगदी पेपर असताना दोन दिवस आधीही हॉल तिकीट येऊ शकतात, कारण प्रशासनाने ठरवलेलं आहे आपल्या गोष्टी ऐकायच्या नाही, त्यामुळे त्यांनी ठरवलेल्या त्या पद्धतीने पेपर होणार आहे. अगदी जर समजा सत्तावीस तारखेला पेपर असेल, सत्तावीस तारखेला पहिला पेपर आहे, तर तुम्हाला पंचवीसपर्यंत देखील हॉल तिकीट येऊ शकतात. त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही तयार राहा की माझा पंचवीसला पहिला पेपर सॉरी सत्तावीसला पहिला पेपर असू शकतो आणि पंचवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट येईल. कारण आमच्या पेपरच्या पण चार दिवस अगोदर हॉल तिकीट आलं होतं. माझा पहिल्याच दिवशी पेपर होता आणि चार दिवस अगोदर हॉल तिकीट आलेलं होतं. तर त्या पद्धतीने पण तुमचं होण्याची शक्यता आहे, होऊ शकतं. आणि त्यामध्ये आज मी माझं सांगते, माझाही पेपर पहिला किंवा तुमचाही पेपर पहिला असू शकतो, त्यामुळे आपल्याला त्या पद्धतीने प्रिपेअर राहायचं आहे. तर येणाऱ्या परीक्षेसाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अजूनही तुमच्या मनात काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये कळवा, त्याबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येऊया. आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.